म्हणून जीव ज्या त्या योनीत वावरत असतो, पण मनुष्य नावाची योनी प्राप्त होणं खूप अवघड आहे, म्हणजेच दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ जाणं शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. प्राप्त झाली जाई तर मनुष्याने फुकट या या त्या चर्चा वेळ खर्च करू नये. देवाच्या चिंतनात, नामस्मरणात असा वेळ खर्च करा, पण लोक तसं करत नाही. टाळा करताना वेळ खर्च करू नये. तर तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक गृहस्थ होता, ज्वारीचे सुगीचे दिवस होतं. ज्वारी सुगीचे दिवस होतं. यात्रेला निघाली होती. यात्रेला निघताना त्यांना तिथं ज्वारीच्या सुगीचे दिवस होतं, ज्वारी दिसली. सासरा म्हणाला, ज्वारी खूप चांगली आली, नक्की याला 20 पोते ज्वारी होईल. तर लगेच जावाई म्हणला, ज्वारी बघा, तिचा कणीस बघा, तिथं पोतं बघा, ज्वारी 20 नाही 30 पोते होणार. शिवमानाचा 20 तर 20 30 20 30 असं होत त्यांची. जावायला आला राग. जावाईंनी घेतलं गचुंड, धरलं गचुंड आणि पाडला खाली आणि छातीवर बसून म्हणू लागला, 30 पोत्याला किलो सुद्धा कमी पडणार नाही. लगेच सासरा म्हणाला, जीव मारला तरी चालेल, पण 20 पोत्याच्यावर किलो सुद्धा मिळणार नाही. ही सगळं वसू बघत होती. जावायला आला अजून राग. जावाईन धरलं गचुंड आणि फरफडीत आला. जावायला आला अजून राग आणि जावाने फरफडीत आला. ती सगळ्या वसू बघत होती. ती वसू म्हणाले, बाबा म्हणा की 30 पोते पाडला तरी घासू घासू. बाबा म्हणतात, पाठ किती बी अगं वसू, पाठ किती बी घासू, पण 10 पोत्याची कळ कशी सोसू. अहो पण हे रिकामी कुठं नाही करण्यापेक्षा भजन करा. पण लोक तसं करत नाही. बैजनी टवाळी करी दुजियाची, नाही गोविंदाची आठवण. मिळालेला वेळा विषयांच्या चर्चेत न जाता तो देवाच्या चिंतनात जावा. हे नरशरीर खूप अनमोल आहे. एकदा कराने आरोळी ठोकली तर ते एक एक सेकंद सुद्धा थांबत नाही. म्हणून परमार्थ करताना धावा धाव करा. परमार्थ कसा करावा? सांजीवांशी करावा का ऐकून करावा का मनाचा करावा? मग महाराज म्हणता, असा नसावा का तर डॉक्टरांच्या गोळ्या आणि परमार्थाची वाचाली विचारून करावी. कारण औषध गोळ्यांची मात्रा चुकली की शरीराचा नसतो आणि परमार्थाची पथ्य चुकले की वाटोळं झालं म्हणजे. म्हणून मार्ग गेला तेथे मुकला, हरिपाठ शिरवला तोची धन्य. एक विद्यार्थी होता, दहावीला शिकत होता. खूप अभ्यास, खूप पाठ पाठांतर, लेखन, कवी, प्रत्येकाचं गोषवाय, संदर्भ, स्पष्टीकरण, तात्पर्य, व्याकरण असा खूप अभ्यास चालू. पेपर आला की रात्रंदिवस अभ्यास चालू. पेपर पूर्ण, निकाल आला की नापास. 2-3 वर्ष झालं नापास होते. घरची म्हणाले, पेपर लिहित नाही का शाळेत जात नाही? शाळेत जातो आणि पेपर लिहितोय तरी पास का होत नसन? जर मराठीच्या पेपरला इत्याचं लिहिलं तर चालत नाही आणि इत्याच्या पेपरला मराठी लिहिलं तर चालत का नाही? तसंच ही तिघं, तुम्हाला दृष्टांत सांगतो अजून एक. ही तिघं प्रवासाला.